सस्नेह निमंत्रण अभिष्ट चिंतन सोहळा, बुधवार दिनांक 1 मे 2024. स्थळ राज कॉटेज, कर्जत चारफाटा, कर्जत. जाहीर व्याख्यान. वेळ सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत. विषय अश्वमेघ 2024, स्वातंत्र्याच्या शताब्दीकडे वाटचाल करणाऱ्या विकसित भारताची सद्यस्थिती. प्रमुख वक्ते माननीय श्री भाऊ तोरसेकर, राजकीय विश्लेषक. श्री किरण खंडू ठाकरे, श्री राहुलजी वैद्य यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सायंकाळी 7 वाजेनंतर अभिष्टचिंतन आणि स्नेहभोजन. निमंत्रक श्री किरणजी ठाकरे व श्री राहुल वैद्य मित्र परिवार. लोकसभेच्या निवडणुकीची धांदल सर्वत्र सुरू असताना माथेरानमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि शिवसेना शिंदे गट यांचं मनोमिलन होणार की काय, याबाबत संकेत मिळताना दिसून येत आहेत. शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांचा वाढदिवस उबाठा गटाच्या संस्थापक कार्यकर्त्यांच्या घरी साजरा केल्यानं अनेक चर्चांना उधाण आलंय. माथेरानमधील शिवसेना शाखा 1987मध्ये स्थापित करण्यात आली, ज्यांचं बहुमूल्य योगदान असलेले ज्येष्ठ कट्टर मातोश्रीचे तसंच ठाकरेंचे निष्ठावान शिवसैनिक म्हणून ओळख असलेल्या रत्नदीप प्रधान यांच्या मधुमालती हॉटेल इथं शिंदे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांचा वाढदिवस 27 एप्रिल रोजी रात्री 9 वाजता साजरा करण्यात आला. यावेळी शिंदे गटाचे उपशहर प्रमुख प्रमोद नायक, प्रसिद्धी प्रमुख अमोल चौगुले, संपर्क प्रमुख निखिल शिंदे, उबाठा पक्षाचे कट्टर शिवसैनिक रत्नदीप प्रधान उपस्थित होते. या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. या वाढदिवसाचे फोटो आणि व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाल्यानं दोन्ही पक्ष एकत्र येणार की काय, अशा चर्चांना उधाण आलंय. बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक असलेले आणि मातोश्रीचा आदेश मानणारे रत्नदीप प्रधान यांच्या इथे हा वाढदिवस साजरा झाल्यानं जुनी शिवसेना पुन्हा उदयास येणार असं बोललं जात आहे. माथेरानच्या जडणघडणीत शिवसेनेचा मोठा प्रभाव राहिलाय. शिवसेनेशिवाय सत्ता हस्तगत करू शकत नाही हे माथेरानचं समीकरण आहे. परंतु जून 2022मध्ये माथेरानच्या शिवसेनेचे दोन भाग झाले. चंद्रकांत चौधरी आमदार यांच्यासोबत असलेल्या संबंधांमुळं शिंदे सेनेत गेले आणि प्रसाद सावंत आणि इतर ठाकरेंसोबत शिवसेनेमध्ये राहिले. 2019पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेत उमेदवाराबद्दल तसंच युती आघाडीबाबत निर्णय हे स्थानिक पातळीवर शहर प्रमुखांमार्फत केले जात होते. माथेरानच्या शिवसेनेवर शहर प्रमुख यांचा वचक असायचा. पण त्यानंतर सर्वत्र सूत्र आमदार महेंद्र थोरवे यांनी घेतल्यानंतर शिंदे गटाच्या काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजी जाणवत होती. याचा फटका शिंदे गटाला बसणार तर नाही ना, असं सुद्धा बोललं जात आहे. हे सर्व जुने कार्यकर्ते एकत्र आल्यानं पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला उभारी मिळणार का? चंद्रकांत चौधरी यांच्या समर्थन करून भावी नगराध्यक्ष पदाचे दावेदार असेही सोशल मीडियावर पोस्ट फिरत आहे.
दोन्ही शिवसेना पुन्हा एकत्र झाल्या तर माथेरानचं राजकारण ढवळून निघणार हे मात्र नक्की. याबाबत माथेरानचे सर्व जुने कार्यकर्ते एकत्र येणार असल्याबाबत मातोश्रीपर्यंत खलबतं झाल्याबाबतची माहिती खात्रीलायक सूत्रांकडून समजतीये. त्यामुळं माथेरानचं राजकारण येत्या काळामध्ये एका वेगळ्या वळणावर येणार हे मात्र नक्की. VikasNama, Karjat.